नमस्कार, थंडीचा ऋतू सुरू झालेला आहे. आपल्या शरीरासाठी पौष्टिक आहाराची अत्यंत गरज असते. कडधान्यापासून आपल्याला जास्त प्रमाणात व्हिटॅमिन मिळते. आज आपण कडधान्याला कमीत कमी वेळ भिजवून कमी वेळात मोड कसे आणायचे. मोड आलेली कडधान्य बऱ्याचदा चिकट होतात, तर चिकट होऊ नये यासाठीच्या खूप महत्त्वाच्या टिप्स, मोड आलेली कडधान्य जास्त दिवस कसे राहतील यासाठीच्या महत्त्वाच्या टिप्ससह लगेच व्हिडिओला सुरुवात करू. इथे आपण दोन भांड्यामध्ये दोन वाटीमध्ये एकात mataki एकात हुलगे घेतलेले. तर इथे तुम्ही बघू शकता mataki आपण गावरान घेतलेली. शक्यतो आपण कडधान्य खाताना गावरानच घ्यावे, चांगले असतात आणि त्याला छान मोड देखील येतात. तर हे मी आता एका भांड्यामध्ये घालून घेते आणि हुलगे पण तुम्ही बघू शकता गावरानच आहेत. यामध्ये दोन प्रकार असतात, लाल हुलगे आणि हे अशा पद्धतीचे. यामधील माती वगैरे असते ना, खडे, ते सगळं काढून घ्यायचं. हुलगे आपण आता दुसऱ्या भांड्यामध्ये घालून घेऊ आणि याला आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे. बऱ्याचदा याला पावडर वगैरे लावलेली असते, त्यामुळे कडधान्य भिजत घालताना धुवून घ्यायचे आणि कडधान्य भिजतील इतपत यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तर तुम्ही इथे बघू शकता जास्त प्रमाणात पाणी घालून घेतलेले. तर आपल्याला इथे कोमट किंवा गरम पाणी घालायचं नाही, जे आपलं नॉर्मल पाणी आहे ना तेच घालून घ्यायचे. जर गरम पाणी वगैरे वापरलं, थंडीमुळे आपण बऱ्याचदा गरम पाण्याचा वापर करतो, यानेच आपले हे जे कडधान्य आहेत हे चिकटसर होतात, जास्त दिवस राहत नाहीत. त्यामुळे आपल्याला नॉर्मलच पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आता यापुढे खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत, हे कशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे. तर यावर आपल्याला झाकण ठेवायचे. हे दोन्ही भांडे आपण आता उबदार ठिकाणी ठेवू. तर तुम्ही इथे बघू शकता झाकण ठेवून आपण हे उबदार ठिकाणी ठेवले होते आणि आता 5 तासानंतरच आपण हे पाहतोय. खूप छान पद्धतीने हे भिजलेले आहेत, खूप जास्त वेळ भिजू द्यायचे नाहीत. तर एकदम मस्त अशी ते mataki भिजलेली आहे आणि अशाच पद्धतीने भिजली पाहिजे. हुलगे पण छान भिजलेले आहेत, एकसारखे भिजलेले आहेत. आपण आता हे सगळं जे पाणी एक्स्ट्राचं ते काढून घेऊ आणि पुन्हा एकदा स्वच्छ एका पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचेत. यानेच हे अगदी व्यवस्थित याला मोड पण येतात आणि चिकट पण होत नाहीत. ह्या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स आहेत. तर इथे बघा तुम्ही, मी यावरचं पाणी काढलेलं आहे आणि पुन्हा हे 2 पाण्याने छान असे धुवून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे कशामध्ये मोड आणण्यासाठी ठेवायचे आहेत. मी इथे आपली अशी पुरण चाळणी घेतलेली आणि पिठाची चाळणी घेतलेली. बऱ्याचदा आपण कपड्यामध्ये ठेवतो ना, त्याला मोड येतात, पण नंतर ते जास्त दिवस टिकत नाही, चिकटसर होतात. त्यासाठी आपल्याला इथे अशा चाळणीमध्ये ही कडधान्य घालून घ्यायचेत. तर हुलगे आपण घालून घेतलेले, खाली एक भांडं ठेवलेले, म्हणजे यामध्ये थोडंफार जे पाणी असतं ना ते खालच्या भांड्यामध्ये पडतं. तर हे पाणी पूर्णपणे आपल्याला गाळून घ्यायचे आणि पूर्णपणे हे अशा पद्धतीने सगळीकडे पसरवून घ्यायचेत. एकसारखे असे करून घेतले ना की मग जे पाणी आहे ते सगळं खाली निथळतं. आता दुसऱ्या चाळणीमध्ये आपण mataki घालून घेतलेली आणि सेम पद्धतीने आपल्याला मटकीतलं पण पाणी काढून घ्यायचंय.
दोन्हीही चाळणीमधलं पाणी पूर्णपणे आपण इथे निथळून घेतलेले. इथे आपण आता हे दोन्ही जे चाळण्या आहेत ना त्या भांड्यांमध्ये ठेवलेले आहेत. म्हणजेच खाली मोठं भांडं घ्यायचं. इथे बघा जी मोठी चाळणी तिच्यासाठी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि दुसरी पण चाळणी अगदी भांड्यामध्ये परफेक्ट बसन अशा आपण ठेवलेल्या आहेत. शक्यतो चाळणी भांड्यामध्ये व्यवस्थित बसली पाहिजे असं भांडं घ्यायचं खाली. तर परफेक्ट आपल्याला अशी भांडी घ्यायची आहेत आणि पाणी पूर्ण निथळून द्यायचं आहे, म्हणजेच नंतर ही कडधान्य चिकट होत नाहीत. तर आता आपल्याला यावरती असे सुती कपडे घेतलेले आहेत मी स्वच्छ, ते कपडे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर अगदी कपड्याची घडी करून अशी चाळणीवर घातलेली. याच पद्धतीने आता दुसऱ्या चाळणीवर पण आपण सुती कपड्याची घडी घालू. दोन्ही चाळण्या आपल्याला शेजारी ठेवायच्यात आणि उबदार ठिकाणी ठेवायच्यात किंवा मग सेपरेट सेपरेट जरी ठेवल्या तरी पण चालतील, पण आपल्याला दोन्हीवरती पुन्हा एक वरतून कपडा घालायचा आहे, कारण थंडीचे दिवस आहेत आणि उबदार ठिकाणी ठेवायच्यात. असा कपडा घातल्याने याला ऊब येते आणि ह्या उबीनेच याला खूप छान मोड येतात. गरम पाणी वगैरे पण वापरायचं नाहीये. तर आता हे मी उबदार ठिकाणी ठेवते. आपल्याला हे साधारण 12 तास ठेवायचे. 12 तासामध्ये खूप छान मस्त असे मोड येतात. तर बघा तुम्ही 12 तासानंतर मस्त असे मोड आलेले आहेत. हुलग्याला शक्यतो 12 तासामध्ये मोड येत नाहीत, कारण हुलगा जरा चिकटसर असतो, अगदी बारीक त्याला असे कोंब येतात. इथे तुम्ही बघू शकता जास्त प्रमाणात मस्त असे मोड आलेले आहेत आणि चाळणीमधून पण खूप बाहेर आलेले आहेत. यासाठी कधीही मोड आणण्यासाठी तुम्ही कडधान्य चाळणीमध्येच घालून ठेवत जा आणि असे सुटसुटीत राहतात ना ते मोकळे, मग त्याला छान असे मोड येतात, चिकट पण होत नाहीत. आता आपण ही सगळी कडधान्य मोकळी करून घेऊ. तर हळूवार करून घ्यायचे, म्हणजे जास्त प्रमाणात मोड आलेले मोड तुटले जातात. तर या पद्धतीने तुम्ही मोड आणू शकता. आता साठवायचे कसे ते पण आपण पाहू. तर इथे हे हुलगे मी हातामध्ये घेतलेले आहेत, अजिबात चिकट लागत नाहीत. तर हे अगोदर जरी नसले चिकट लागत तरी बऱ्याचदा नंतर चिकट लागतात. तर इथे हे अजिबात असे होणार नाहीत, कारण आपण अगोदर ज्या टीप फॉलो केल्या त्याच फॉलो करून तुम्हाला भिजवायचे आहेत. आणि इथे बघा तुम्ही मटकीला मस्त मोड आलेले आहेत. चाळणीच्या बाहेर किती प्रमाणात हे तुम्हाला कोंब दिसत आहेत तुम्ही बघू शकता मस्तच. आपण आता हे एक भांड्यात काढून घेऊ आणि हे कसे साठवायचे हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आपल्या ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा, फ्रीमध्ये आहे आणि व्हिडिओ शेअर करायला मदत करा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच या चॅनलवरील छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर या पद्धतीने आपण छान अशी मोड आलेले कडधान्य काढून घेतलेले दोन्ही भांड्यात.
इथे मी 2 प्लास्टिकचे जार घेतलेले आहेत, यामध्ये कडधान्य घालून घेतलेले आहेत आणि आपल्याला याचं झाकण लावून आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. तर हे फ्रीजमध्ये ठेवल्याने 3-4 दिवस राहतात, चिकटसर होत नाहीत. पाहिजे तेव्हा तुम्ही याची भाजी बनवू शकता, मस्त उसळ बनवू शकता किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये अगदी कच्चेच खाऊ शकता. डाएटसाठी खूप छान ऑप्शन आहे. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत बाय बाय.